तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 9839836838.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून मोठा पेच निर्माण झालाय. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट दोघांनीही पालकमंत्री पदावर दावा केलाय. दरम्यान आता मंत्री अदिती तटकरे यांना रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी सूचक विधान केलंय. राज्याचा मंत्रिमंडळ विस्तार पार पडल्यानंतर आता विविध जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान आता रायगडच्या पालकमंत्री पदावरून जोरदार रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. मंत्री भरत गोगावले यांनी रायगडचं पालकमंत्रीपद आपल्यालाच मिळावं यासाठी जोरदार लॉबिंग सुरू केली आहे. तर दुसरीकडे मंत्री आदिती तटकरे या देखील रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी इच्छुक आहेत. महाविकास आघाडीचं सरकार असताना आदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्री होत्या. त्यावेळी तटकरे आणि शिवसेना आमदारांमध्ये अनेकदा खटके उडाल्याचंही पाहायला मिळालं. शिवसेना शिंदे गटाचे रायगडचे आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी भरत गोगावले यांना पालकमंत्री करा अशी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे. त्यामुळे रायगडचं पालकमंत्रीपद कुणाला द्यायचं हा महायुतीतील वरिष्ठ नेत्यांसमोर मोठा पेच असणार आहे. दरम्यान आता पालकमंत्री पदासाठी इच्छुक असलेल्या मंत्री आदिती तटकरे यांनी यावर भाष्य केलंय.
महिला बाल विकास मंत्री आहेत, पालकमंत्री पदासाठी देखील मोठ्या प्रमाणात रस्सीखेच होते, कशा प्रकारे त्याकडे बघता?
नाही, स्वाभाविक आहे, कारण प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या जिल्ह्यामध्ये जिथून आपण मंत्री झालेलो आहोत किंवा जिथून आपण निवडून आलेलो आहोत तिथलं प्रतिनिधित्व पालकमंत्री म्हणून करण्याची संधी मिळावी. मला वाटते आमचे राज्याचे मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब असतील आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा हे या संदर्भातला योग्य तो निर्णय जो आहे तो निश्चितपणाने घेतील. पण एक आहे की महायुतीचे मंत्री म्हणून किंवा महायुतीचे आमदार म्हणून रायगड जिल्हा असेल किंवा इतर जिल्ह्यांमध्ये आम्ही विकासात्मक दृष्टीने एकत्रितपणाने किंवा महायुती म्हणून एकत्रितपणाने काम करण्याचा प्रयत्न हा सकारात्मक पद्धतीने निश्चितपणाने करणार आहोत.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, रायगड.